ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या सोळाव्या एपिसोडमध्ये व द्राक्षीच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या भागामध्ये आपण म्हणजे गेल्या भागामध्ये म्हणण्यापेक्षा द्राक्षीच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण द्राक्ष लावताना जमिनीची निवड कशी करायची, जमिनीचा मातीचा पेज किती असला पाहिजे, लागण किती बाय कितीवर केली पाहिजे आणि लागण करताना कशी केली जाते ह्याच्यावर आपण सविस्तर चर्चा केली केली होती. तर ह्या एपिसोडमध्ये आपण काय बघणार आहे, तर ह्या एपिसोडमध्ये आपण लागण केल्यानंतर रोपांची वाढ कशी केली जाते, वाढ केल्यानंतर त्या रोपाला कलम कुठल्या महिन्यात भरलं जातं, किती महिन्यानंतर भरलं जातं, कलम भरल्यानंतर त्या कलमाची जी वाढ असते ती वाढ कशी केली जाते किंवा कलम जे भरलेलं आपण त्या बुडाची जाडी कशी वाढवायची किंवा काडीची जाडी कशी वाढवायची ह्याच्यावर आपण बघणार आहोत. तसेच कलम भरल्यानंतर आपण रिकट कुठल्या महिन्यात मारला जातो आणि किती डोळं ठेवून रिकट मारला जातो ह्याच्यावर पण आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. रिकट मारल्यानंतर काडी कशी पळवायची, काडी पळवल्यानंतर वलांड कसे बांधून घ्यायचे, फाउंडेशन कसं तयार करायचं, फाउंडेशन तयार केल्यानंतर फाउंडेशनवर वलांड कशा प्रकारे टाकले जातात आणि प्रत्येक वलांडाला किती काड्या ठेवल्या जातात आणि किती प्रत्येक काडी किती पानावर स्टॉप केली जाते याच्यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत.
तर या सर्व प्रश्नांचं तुम्हाला एकाच ठिकाणी उत्तर मिळणार, म्हणजे तोच कार्यक्रम म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे,
तर बघायला विसरू नका मित्रांनो, रविवारी ठीक साडेबारा वाजता ramaagrotech कंपनीचा कार्यक्रम प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या ramaagrotech कंपनीचा प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सोळाव्या एपिसोडमध्ये मी नितीन शिंदे तुमचं सहर्ष स्वागत करत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, मी राहुल बानोसे प्रतिनिधीत मी तुमचं या सोळाव्या एपिसोडमध्ये सरसे स्वागत करत आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिलं की आपला द्राक्षीचा पहिला एपिसोड पंधरावा एपिसोड झाला होता, त्यामध्ये आपण सांगितलं होतं शेत शेतकरी मित्रांसाठी की द्राक्षीची चांगल्या पद्धतीने लागवड वगैरे कशी करायची, काय करायची. तर या एपिसोडमध्ये आपण काय सांगणार आहे सर?
ह्या एपिसोडमध्ये बघितलं तर आपण ह्या एपिसोडमध्ये लागवड केल्यानंतर त्या रोपाची वाढ कशी करायची, वाढ केल्यानंतर कलम कसं भरलं जातं किंवा कलम कुठल्या महिन्यात भरलं जातं, कलम भरताना कुठल्या जातीची निवड करायची किंवा महाराष्ट्रामध्ये कुठल्या जाती आहेत फेमस, त्या सर्व जातीची किंवा त्या सर्व महत्त्वाची माहिती आपण या एपिसोडमध्ये सांगणार आहोत. आणि कलम भरल्यानंतर कलमाची वाढ केल्यानंतर रिकट किती पानावर मारला जातो याचे पण आपण सविस्तर ह्या भागामध्ये माहिती घेणार आहोत.
चला तर शेतकरी मित्रांनो, आपला दुसऱ्या एपिसोडला आपण दुसऱ्या जसं सरांनी सांगितलेले या सगळ्या प्रश्नांवरती आपण आपली चर्चा सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या एपिसोडमध्ये बघूया की रोपाची लागवड कशी करावी, कशी करू शकतो आपण रोपाची लागवड सर?
रोपाची लागवड बघायला गेलं तर आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितली रोपाची लागवड आणि अंतर किती ठेवायचं याच्यावर आपण सविस्तर चर्चा केली होती. आता आपण बघणार आहोत रोपाची वाढ कशी करायची आणि कलम कुठल्या महिन्यात भरलं जातं. तर साधारणतः सुरुवातीला आपण बघितलं तर रोपाची वाढ करण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये म्हणजे रोपं पळली पाहिजेत. पळले साधारणतः दहा दहा महिन्यापर्यंत आपल्याला रोपाची वाढ करायची असते. त्यामध्ये तुम्हाला जे खोड आहे म्हणजे जी काडी आहे त्या काडीची जाडी वाढली पाहिजे आणि रोपाची वाढ झाल्यानंतर आपण साधारणतः दहा महिन्यानंतर म्हणजे ऑक्टोबरमध्ये आपण कलम भरलं जातं. कलम बघायला गेलं तर तुम्हाला आता बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ क्लोन, थॉम्सन, माणिक चमन, साधा सो सुपर सोनाका, साधा सोनाका आणि आता नवीन एक आलेले आहे शरद, या जाती हां या लागवडी करू शकतो.
सुपर शरद, एवढ्या सर्व जातीच्या लागवडी आपण करू शकतो.
आता ज्याच्या त्याच्या शेतकऱ्याच्या ह्याच्यानुसार तुम्हाला कुठली निवड करायची त्यानुसार तुम्ही कलम भरलं जातं,
आणि शेतकरी मित्रांनो, जसं की आपण बघू शकता एवढ्या सर्व जाती आहेत, तुम्हाला जे आवडेल ती तुम्ही लागवड करू शकता किंवा कलम करू शकता तुम्ही.
कलम करू शकतो.
त्यामध्ये तुम्ही रोप लागवड केल्यानंतर सुरुवातीचे जे काही बहार आहे किंवा सुरुवातीचा जो काही पिरियड आहे त्या पिरियडमध्ये तुम्ही सुरुवात
म्हणजे कलम बघायला बघायला गेलं तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला बेदाना करायचा आहे का तुम्हाला वाईनचं करायचं आहे किंवा तुम्हाला मार्केटिंग करायचं आहे, ह्याचा तुम्ही पहिल्यांदा विचार करा.
त्याचं प्रॉपर प्लॅनिंग करूनच करा. हम्म.
ह्याचा विचार केल्यानंतर तुम्ही मग कुठलं कलम भरायचं त्याचं सिलेक्शन करून कलम व्यवस्थित भरून घ्या.
आणि कलम भरताना, रोप लावताना सुरुवातीला रोप लागवड केल्यानंतर सर्वात महत्त्वाची पहिली काळजी घ्या म्हणजे काय, त्या लागलेल्या रोपाला मुळी फास्ट सुटावी, त्याच्यावरती शेंडा जास्त पळावा,
हां, मुळी मुळीला जर म्हणलं तर तुम्ही प्रत्येक झाड कुठलं बी असून द्या, त्या झाडाची मुळी जेवढी चांगली स्ट्रॉंग राहील तेवढं झाडाची वाढ आणि झाडाचं जो कॅनोपी जी राहते, ग्रोथ राहते ती चांगली राहते.
ग्रोथ.
कारण सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मुळीवरच जास्त काम केलं पाहिजे.
तर हे मुळी चालू करण्यासाठी आपण आपल्या ramaagrotech कंपनीचं रूट मॅजिक हे मुळीसाठी खास औषध आहे मित्रांनो, ते आपण हे वापरू शकतो. तर हे आपण
ह्यामध्ये ह्यामध्ये मुळीसाठी जर बघायला गेलं तर आपण ह्याला जे शेणखत टाकलेला असतो त्या शेणखामध्ये शेणखतामध्ये जर तुम्हाला गांडुळाची निर्मिती करायची असेल, मुळी जर कंटिन्यू चांगली जर तुम्हाला सदृढ बनवायची असेल तर तुम्ही त्यामध्ये रामाडेकचं व्याम मॅक्स, बायोक्रांती आणि गुळ हे जर भिजवून जर तुम्ही सोडलं तर तुमच्या जमिनीमध्ये जवळजवळ चौथ्या ते पाचव्या दिवशी गांडुळाची निर्मिती होते.
हम्म
गांडूळ जेवढी गांडूळ जास्त तयार होईल बेडमध्ये तेवढी जमीन भुसभुशीत जाते. आणि द्राक्षाला बघायला गेलं तर तुम्हाला बेड सगळ्यात जास्त बेड भुसभुशीत राहिलेलं सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर. त्याचबरोबर आता आपण बघू शकतो की रोप लागवड केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कलम भरणार आहे. तर जसं की सरांनी सांगितलं जेवढे किती कलम आहेत त्या कलमाची नावं सांगितलेली आहेत,
कलम भर कलमापर्यंत आपण बघायला गेलं तर कलम तर आपण सांगितलं, कलमाची नावं सांगितली, ते कलम कुठलं भरायचं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा तुम्हाला बेदाना करायचा आहे का तुम्हाला मार्केटिंग करायचं आहे, ह्याच्यानुसार तुमचं कलम कुठलं भरायचं ते तुम्ही ठरवायचं.
मार्केटिंग करायचं आहे.
कलम भरण्यासाठी म्हणजे सुरुवातीला भरण्यासाठी तुम्ही जो पहिला रोप लावल्यानंतर जो दहा महिन्याचा जो कालावधी आहे तो जो कालावधी असतो तो वाढीचा असतो.
हम्म
त्या वाढीमध्ये तुम्ही जर बघायला गेलं तर तुम्हाला एन पी के जर वाढीसाठी एन पी के हे घटक लागत असतात, त्यासाठी तुम्ही रामाडेकचं ज्ञानशक्ती रामाडेकचं ज्ञानशक्ती रूट मॅजिक मायक्रोन्यूटन हे प्रोडक्ट यूज करू शकता.
बरोबर. हम्म हो
त्यासाठी अजून एक आपलं दमदार प्रोडक्ट आले म्हणजे द्राक्षी स्पेशल.
बरोबर,
द्राक्षी स्पेशलनं जर तुम्ही यूज केलं तर द्राक्षी स्पेशलनं तुमची काडी स्ट्रॉंग होते, बुडाची जाडी वाढते आणि रोप फास्टमध्ये सेट होतं.
सेट होतं.
तर ही अवस्था आपण आता कलम भरेपर्यंत म्हणजे दहा महिन्यापर्यंत बघितली. ऑक्टोबरमध्ये तुम्हाला कलम कुठलं निवडायचं ते कलम भरलं जातं.
तुमच्या निवडीनुसार कलम ज्यावेळेस तुम्ही भरणार त्यावेळेस कलम भरल्यानंतर तिथून पुढं आपण एक ते दोन डोळ्यावरती म्हणजे कलम भरू शकतो किंवा ते एक आपण जे काय आहे.
आता तुम्ही बघायला गेलं तर कलम आपण आता समोरच आहे, इथं आपण असं बघितलं हे दहा महिन्यानंतर आपण इथं कलम भरलेलं आहे.
हम्म
कलम भरल्यानंतर इथून जी वाढ असते तुम्ही ती रिकटपर्यंत असतो.
बरोबर
आता तुम्ही इथं बघितलं कलम भरलं, कलम भरल्यानंतर आपल्याला पुन्हा इथून जे अन्नद्रव्य द्यायला लागतात, म्हणजे इथून जर बघितलं तर तुम्हाला पळवणे, पळवणे म्हणलं तर तुम्हाला इथून पुढं तुम्ही जर ramaagrotechचं ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन हे जर तुम्ही प्रोडक्ट वापरलं तर तुम्हाला फास्टमध्ये ग्रोथ भेटते.
बरं
तसंच द्राक्ष स्पेशल जर वापरलं तर, तर द्राक्ष स्पेशल बरोबर तुमच्या झाडाचे ग्रोथ पण म्हणजे वाढ पण जास्त राहते आणि काडीची जाडी ही सगळ्यात महत्त्वाची, ती पण जाडी पण वाढते. कारण तुमचं नुसतं झाड पळणं पाहिजे, तर झाड पळत पळत तुमचं काडी बी फुगली पाहिजे.
बरोबर, काडी फुगली पाहिजे.
कारण सगळ्यात महत्त्वाचं काडी फुगणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण जेवढी काडी चांगली फुगल तेवढा डोळा चांगले व्यवस्थित फुटतो.
तर बघूया आपण मित्रांनो, आतापर्यंत आपण कलम भरण्यापर्यंत माहिती घेतली होती. तर राहुल सर आम्हाला सांगा की कलम भरण्यापासून वलांडे तयार करायपर्यंत ramaagrotechची कोणती कोणती उत्पादने आपण ह्याच्यामध्ये यूज करू शकतो, कुठल्या स्टेजला यूज करू शकतो?
तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपण आलो कलम भरलं, कलम भरलं आपण दहा महिन्यानंतर ऑक्टोबरमध्ये. ऑक्टोबर महिन्यानंतर आपण जो कालावधी असतो तो जानेवारीपर्यंत रिकट मारणे.
बरोबर,
रिकट मारल्यानंतर तिथनं आपल्याला सगळ्यात महत्त्व हा वलांड तयार करणे म्हणजे सगळ्यात द्राक्षाचा जो मेन पार्ट आहे ते तिथपर्यंत असतो.
वलांडे तयार करायचं. हो,
आपण कलम भरल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं द्राक्षाची तुम्हाला पहिला एक महिना जो असतो ते काढून
म्हणजे दा कलम भरण्यापासून फुटून वलांड्यापर्यंत येईपर्यंत एक महिना जातो.
वलांड्यापर्यंत पळा पळवणे द्राक्षे.
बरोबर,
त्यामध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात तुम्हाला अजून एकदा की तुमच्या जमीन जेवढे भुसभुशीत असेल आणि मुळे जेवढी चांगली स्ट्रॉंग असेल तेवढं तुमचं झाड सदृढ राहतं. त्यासाठी तुम्ही प्रत्येक महिन्याला खालून ड्रिपमधनं बायोक्रांती, रामा व्याम मॅक्स आणि काळा गुळ हे जर मिक्स करून तुम्ही कंपल्सरी महिन्यातून एकदा सोडणे.
सदृढ राहते. गुळ सोडणे. त्याचबरोबर आपण रूट मॅजिकचा वापर करू शकतोय, पळवण्यासाठी ज्ञानशक्तीचा वापर करू शकतोय, त्याचबरोबर
त्याचबरोबर तुम्ही रूट मॅजिकचा आपण हा ज्ञान ज्ञानशक्तीचा वापर करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जर काडीची जाडी आणि तुमची काडी जर स्ट्रॉंग करायची असेल तर ह्यासाठी तुम्ही द्राक्ष स्पेशल जे ramaagrotechचं द्राक्ष स्पेशल तर तो तुम्ही यूज करू शकता.
द्राक्ष स्पेशल वापरू शकता. बरोबर. त्याचबरोबर आता मला सांगा की आता आपण वलांड्यापर्यंत आलो ना, वलांड्यापासून काड्यांचं नियोजन करायचं आता आपल्याला, तर आपण एका बाजूला एका वलांड्यावर किती पद्धतीने काड्या किती काड्या घेऊ शकतो आपण?
आता तर सगळ्यात महत्त्वाचं आपण आलो साधारणतः जानेवारीमध्ये रिकट मारला जातो.
बरोबर,
रिकट हा दोन ते चार डोळे ठेवून रिकट मारला जातो.
हो
रिकट हा दोन ते चार डोळे ठेवल्यानंतर त्यातनं जो डोळा तुम्हाला सदृढ भेटेल म्हणजे चांगला भेटेल तो डोळा तुम्हाला वर न्यायचा असतो.
हो, हम्म हम्म हम्म
आता तुम्ही बघितलं हे तर तुम्ही त्याला तयार करण्यासाठी तुम्ही काठी लावली.
हो,
काठी लावल्यानंतर आपण काठीला हे झाड व्यवस्थित बांधून घेतलेले. आता इथून बघितलं तर बांधून घेतलेलं आहे आपण इथं.
बांधून घेतलं. हो हो,
आता इथं ह्या ह्या टायमाला दोन ते चार डोळ्यावर ह्याचा रिकट मारलेला होता.
बरोबर.
त्यानंतर आपण काय केलं, एकच डोळा जो सदृढ डोळा आहे तो डोळा ठेवला आणि तो शेवटपर्यंत वर नेला आहे.
हम्म वलांड्यापर्यंत घेतलंय.
हिथनं जो हिथनं हिथनं जी गरज असते तिथं तुम्हाला ती वाढीचीच गरज असते साधून तिथं.
हो हो हो
हिथूनपर्यंत तुम्ही ह्या ramaagrotechचं ज्ञानशक्ती जो पळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं प्रोडक्ट आहे, ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन हे कंपल्सरी तुम्ही देणं आहे.
बरोबर. हो
त्याचबरोबर कारण तुम्हाला नुसती वाढच करायची नाही, वाढ करण्याबरोबर तुम्हाला काडीवर बी जास्त, हां काडी म्हणजे तुमची काडी जेवढी जाड होईल तेवढं झाड तुमचं चांगलं सदृढ होतं.
हां, काड्या तयार करायच्यात.
त्यासाठी तुम्ही अधूनमधून कमीत कमी पंधरा ते वीस दिवसाला तुमचं द्राक्ष स्पेशल हे गेलंच पाहिजे.
तर आता मला सांगा की सर, हां गेलंच पाहिजे. आता मला सांगा की सर, आपण काड्यांचं नियोजन करायचं आपल्याला, बरोबर ना? असा विषय आहे की आता ही पहिली बाग आहे, पहिल्या वर्षाचं पीक आहे, तर पहिल्या वर्षाच्या पिकाला आपण वलांड्यावरती किती काड्या घेऊ शकतो?
आता तुम्ही बघायला गेलं तर समज आपण काय केलं, वलांड घ्यायसाठी आपल्याला फक्त दोनच वलांड्याची गरज असते.
हो.
बर, एक वलांडा उजव्या साईडला जातो, एक वलांडा डाव्या साईडला जातो.
हम्म.
इकडचा वलांडा तुम्हाला सहा साधारणतः सात पानावर स्टॉप करायचा असतो, तिकडचा वलांडा साधारणतः तुम्हाला सात ते आठ पानावर स्टॉप करायचा, म्हणजे सो टोटल सोळा पानावर तुमचं वलांडा स्टॉप झालं पाहिजे.
हम्म, हम्म. हो
ते झाल्यानंतर वलांडा तुम्हाला व्यवस्थित बांधून घ्यायचं.
हो
आता सगळ्यात महत्त्वाचं वलांडा तयार करण्यासाठी तुम्हाला अजून पण वलांडा जास्त हे करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून पण मुळी चांगली लागते.
बरोबर.
तुमची मुळीसाठी तर तुम्हाला आपण म्हणलं जाईल महिन्याला रामा व्यामॅक्स, बायोक्रांती आणि रूट मॅजिक ह्यांना तुमची गांडुळाची संख्या वाढते, जमीन भुसभुशीत होते.
रामा मॅक्स आहे, बायोक्रांती आहे, रूट मॅजिक आहे. हो हो.
त्यासाठी तुम्हाला पुन्हा अजून येतं तुम्हाला ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रिएंटची गरज लागते.
म्हणजे मित्रांनो, आपण बघू शकतो की वलांड तयार करताना तुम्हाला फुटव्यांची गरज आहे आणि तुम्हाला फुटवे पाहिजे असेल तर तुम्ही ramaagrotechचं ज्ञानशक्ती वापरू शकता.
हां, ज्ञानशक्ती वापरू शकता,
त्याच्यानं तुमच्या या वलांड्याला भरपूर फुटवे येतील आणि त्या फुटव्याचा वापर आपण काडीसाठी करू शकतो.
हां करू शकतो. आता ते तुम्ही जर फोटो वाढल्यानंतर आपल्याला इकडं सात ते आठ पानावर स्टॉप करायचा आहे, तिकडं आठ सात ते आठ पानावर स्टॉप केल्यानंतर आपल्याला गरज असते सगळ्यात महत्त्वाची तुमचं काडीची जाडी, म्हणजे वलांड्याची जाडी तयार झाली.
हो, जाडी, काडीची संख्या, काडीची जाडी, ह्या दोन्ही गोष्टी.
हां, काडीची वलांड्यानंतर काडीच येते.
हो.
वलांड्याची जाडी वाढवण्यासाठी तुम्हाला द्राक्षे स्पेशल आहे, द्राक्षे स्पेशलनं तुमची काडीची जाडी वाढते.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याचबरोबर तुमची ही वलांड तुमचे वलांडाला कलर येण्यासाठी तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं बायोसृष्टी, ramaagrotechचं बायोसृष्टी हे प्रोडक्ट वापरू शकता.
हो. आता मला सांगा सर, ह्याच्यासाठी तुम्ही बायोसृष्टी सांगितलं, पण बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं की आम्हाला एन पी केच्या ग्रेडची गरज असते, तर आपण आपल्या ramaagrotech कंपनीच्या एन पीच्या एन पी केच्या ग्रेडची कसा इथं वापर करू शकतो?
एन पी केचं आहे एन. आता सगळ्यात महत्त्वाचं एन पी केपेक्षा द्राक्ष जर बघायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं पी जी आर.
हां.
द्राक्षाला बघायला गेलं तर तुम्हाला सगळ्यात जास्त कसं सेंद्रिय जास्त लागते.
हम्म, हम्म.
द्राक्ष हे वेलवर्गीय पीक आहे.
हम्म.
वेलवर्गीय पिकाला जेवढं सेंद्रिय जेवढं जैविक असेल तेवढं सगळ्यात फायदेशीर, कारण द्राक्ष म्हणलं तर जास्त पी जी आर चालतं.
हम्म. हो.
तर तुम्ही बघायला गेलं तर तसं त्या त्या मापात जर गेलं तर जरा तो तुम्ही ramaagrotechचं सुरुवाती काळामध्ये एकोणीस एकोणीस वापरू शकता.
हो.
एकोणीस एकोणीसनं तुमची वाढ फास्ट होते.
बरोबर.
त्यानंतर तुम्हाला त्याबरोबर जाडी वाढवायची असेल तर तुम्ही ramaagrotechचं झिरो बावन्न चौतीस यूज करू शकता.
हो.
ramaagrotech झिरो बावन्न यूज केल्यानंतर तुमची खोडाची जाडी वाढते.
फुटव्यासाठी आपण काय वापरू शकतो?
फुटव्यासाठी तुम्ही ramaagrotechचं बारा बारा एक्सर, तुम्हाला कलम भरल्यानंतर तुम्हाला बारा एक्सरची गरज लागते.
बारा एकसष्ट वापरू शकतो. काडी पक्वतेसाठी?
काडी पकवण्यासाठी तुम्हाला ramaagrotechचं झिरो झिरो पन्नास आहे, पोटॅशियम शोनाईट आहे.
हम्म, बरोबर.
हे जर तुम्ही प्रॉडक्ट यूज केला तर त्यात सुद्धा
बरं, आता मला सांगा की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण जसं की विचार करतो की आता कोणतंही पीक असू द्या, त्या प्रत्येक पिकाची मुळी आणि पान चांगलं असेल तर ते पीक चांगलं येतं.
चांगलं सदृढ.
तर ह्याच्यासाठी हे झालं, आता तुम्ही मुळीचं आम्हाला सांगितलं सगळं. आता पानाचं जी काय ग्रोथ आहे, आता बा काय काही जणांच्या शेतकरीमध्ये बघितले तर काही जणांची पानं लहान असतात, काही जणांची पानं मोठी असतात.
सगळ्यात महत्त्वाचं बागाला जर बघायला गेलं जेवढी कॅनोपी चांगली तेवढी बाग चांगली सदृढ, म्हणजे तुमची,
तर म्हणजे आम्हाला सांगायचं काय मित्रांनो की जर तुमच्या झाडाची पानं सशक्त असतील तर तुमच्या काडी तयार व्हायला मदत होणार आहे.
कारण
आणि ही पानं सशक्त करण्यासाठी पानाची काळोखी, लांबी, रुंदी वाढवण्यासाठी तुम्ही ramaagrotech कंपनीचं रामा गोल्ड, स्टीम ग्रो हे प्रोडक्ट अवश्य तिथं वापरू शकता.
स्टीम ग्रो
ह्याचा फायदा काय होईल की तुमचं जे पानाचा आकार आहे <clears throat> हा पानाचा आकार मोठा होईल, हिरवागार गडद होईल. ह्याच्यामध्ये होईल काय की तो आकार मोठा झाला, गडद झाला तर सूर्यप्रकाश भरपूर मिळेल आणि सूर्यप्रकाश भरपूर मिळेल तर काड्या तयार व्हायला तुमच्या मदत होईल.
भरपूर भेटेल, काळ बागाची काळोखी मदत होईल.
बरोबर आहे ना?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर आता झाड मोठं झाल्यानंतर आपण बघितलं पानावर सगळं, ह्यासाठी जर आता तुम्ही जर यूज केला, आता बघितलं गेलं तर झाडावर बऱ्याच पानावर रोग येतात, करप्या दावण्या म्हणा, उडद्या म्हणा.
हो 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 हो
कारण रोपाला बघायला गेलं तर उडद्या, करप्या आणि दावण्या सगळ्यात जास्त अटॅक करणार आहे.
हो हम्म
ह्यासाठी जर तुम्ही बघायला गेलं तर ramaagrotechचं असं एक प्रोडक्ट आणलं आहे की ते चिटोसन म्हणून जे कंटेंट नावाचं प्रोडक्ट आहे, चिटोसन बारा टक्के चिटोसन मला बघायला गेलं तर हे कशापासून बनत आहे त्याचं एक तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो.
हम्म हो हो
जे समुद्रातलं जे आपण जे बघितलं तर कासव बघितलं किंवा खेकडे बघितलं, कासवाला संरक्षण देण्यासाठी वर काय असतं, कवच असतं.
हो हम्म कवच
तसंच खेकड्याला संरक्षण देण्यासाठी काय असतं, कवच असतं.
कवच हम्म
त्याच्यापासून असं आपण एक प्रोडक्ट बनवलं आहे की शेतकऱ्यांना द्राक्षामध्ये ज्या अडचणी येतात त्या अडचणीवर संरक्षण करण्याचं, त्याच्यावर पांघरून टाकण्यासाठी ramaagrotechनं असं एक प्रोडक्ट आणलं आहे, ते बायो इन्व्हर्टर म्हणून.
हो. बायो इन्व्हर्टर
इन्व्हर्टर ते बायो इन्व्हर्टर असं प्रोडक्ट आहे की तुमचं ते बुरशी जे फळ तुमच्या पानावर म्हणा फळावर जे येणारे बुरशी आहेत त्या बुरशांना कंट्रोल ठेवण्याचं काम, तसेच झाडाची रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम, म्हणजे ते बुरशीनाशक बी म्हणून काम करते आणि टॉनिक म्हणून बी काम करते.
हो म्हणजे
ते जर प्रोडक्ट जो तुम्ही वापरलं तर माझ्या मते मला वाटत नाही की जास्त तुम्हाला बा इतर फवारण्या करण्याची गरज पडेल.
हो. तर बऱ्याच शेतकरी मित्रांना असं वाटत होतं की ramaagrotechची औषधं फक्त डाळिंबावर चालतात का, फक्त ऊसावरच चालतात का, फक्त केळीवरच चालतात का, कांद्यावर चालतात का? तर असं काही नाही मित्रांनो, ramaagrotechची भरपूर उत्पादनं जी आहेत ते तुमच्या द्राक्ष पिकाला सुरुवातीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत प्रत्येक स्टेजला चालणारे ramaagrotechची संपूर्ण उत्पादनं आहेत.
प्रत्येक स्टेपला लागू होण्यासारखे.
आपण ह्याच आता पुढच्या एपिसोडमध्ये तर बघणारच आहे की बाबा वरती गेल्यानंतर काडी तयार करताना कसं करायचं काय.
द्राक्ष झाल्यानंतर आता आपण इथं बघितलं तर आपण इथं काड्याचं आपण काड्याचं सांगितलं, रिकट मारल्यानंतर काड्या किती ठेवायच्या.
हो,
साधारणतः इकडं आपण बघितलं तर एका वलांड्याला साधारणतः तुमच्या फायल्यात एक बारा ते तेरा काड्या काड्या आणि तिकडल्या वलांड्याला बघितलं तर बारा ते तेरा, असे साधारणतः तुमच्या एक पंचवीस ते सव्वीस काड्या पहिल्या वर्षाला रोपाला सफिशियंट हां पाहिजे आहेत.
तेरा काड्या, बारा ते तेरा काड्या पाहिजेत एका झाड रोपाला तुमच्या पंचवीस ते सव्वीस काड्या पाहिजेत.
हे जर बघायला गेलं तुमच्या पंचवीस ते सव्वीस जर काड्या बघितलं तर तुम्ही जर बे जर समजा हे बेदाना जर प्लॉट ठेवायचा असेल तर तुम्हाला आरामशीर चार टन ॲव्हरेज भेटू शकते.
आणि जर मार्केट केलं तर?
मार्केटिंग असेल तर तुम्हाला चौदा ते पंधरा टन आरामशीर ॲव्हरेज भेटते.
आणि या सर्व आवरेसाठी किंवा या बेदानासाठी ramaagrotechची औषधं तत्पर आहेत. तुम्ही त्याचा योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य असा मा वापर करून तुमच्या उत्पन्नामध्ये कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन काढू शकता.
तत्पर आहे. आणि आणि अजून एक शिंदे साहेब, ह्याच्यासाठी आपण अजून एक आहे की पानावर जर तुमच्या ग्लिचिंग आणि कॅनोपी आणि पानावरचं जर रोग कंट्रोल करण्यासाठी आपण बघितलं एक की आपलं बायो इन्व्हर्टर, बायो इन्व्हर्टरबद्दल तुम्हाला सांगितलं.
हो.
बायो इन्व्हर्टर असं प्रोडक्ट आहे की खतरनाक प्रोडक्ट, म्हणजे तुम तुम्हाला संरक्षण देण्याचा, आधार देण्याचं काम बायो इन्व्हर्टर करत आहे.
हो. हो.
ह्याच्याबरोबर अजून एक आपण असं एक प्रोडक्ट आणलेलं आहे की nim_karanj इनबिल्ट द्राक्ष स्पेशल.
निमकरण, इनबिल्ट निमकरण. हो.
त्याचा जर तुम्ही कंटिन्यू दहा दिवसाला जर स्प्रे घेतला तर तुमच्या मला वाटत नाही की तुमच्या बागा बागावर कुठला करप्याचा अटॅक होईल किंवा कुठल्या तुमच्या दावणीचा अटॅक होईल.
तर म्हणजे एकंदर राहुल सरांनी जशी माहिती सांगितली मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या. बरं, आता मला सर सांगा की आपण ramaagrotechचं सांगताय सगळंच, बरोबर ना?
बरोबर.
तर ह्या ramaagrotechचा विषय आता सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्याच्या मनामध्ये भीती काय आहे की द्राक्ष म्हणलं की खर्च. हां,
खर्च ह्याला एक तीच आता मी सांगितलं तुम्हाला की तुम रोग आल्यानंतर तुम्ही जी धावपळ करता किंवा रोग येण्या अगोदर तुम्ही जी धावपळ करता जे भरले, पण ह्याला जर तुम्ही संरक्षण कवच जर टाकलं तर आता तुम्हाला मी कसं म्हणलं की कासवाला कसं देवानं एक दिलंय कवच दिले, तसं खेकड्याला त्यांचा जीव वाचवण्यासाठी काय दिलं, कवच दिले.
कवच दिले, हम्म, कवच दिले,
तसंच ramaagrotechनं द्राक्षवाल्या शेणला किंवा इतर पिकांना वाचवण्यासाठी काय केले, इन्व्हर्टर काढले.
बायो इन्व्हर्टर दिले.
ह्या
तर मित्रांनो, तुम्ही बायो इन्व्हर्टरचा वापर करून तुमच्या बागेचे संरक्षण करू शकता.
ह्याच्यामुळं तुमचा तुमच्या जे फवारण्या आहेत, जे खर्च आहेत, मला सांगा तुम्हाला रोग कशामार्फत येतात?
ramaagrotechच्या हम्म ते कमी येईल
रोग रोग म्हणजे काय असतात, जे हवेतले ज्या बुरशे असतात त्या बुरशांचा तो तुमच्या पिकावर अटॅक झाला.
हवेत ना. हम्म हम्म बरोबर.
आणि पिकावर अटॅक कधी होतं, जर त्या तुमच्या झाडाची रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली किंवा तुमच्या झाडाची मुळी जर चालत नसेल किंवा तुमचं बॅलन्स न्यूट्रिशन जर व्यवस्थित नसेल तर तुमच्या झाडाला रोग जास्त येतात.
नसेल. बरोबर बरोबर बरोबर.
साधारणतः बघायला गेलं तर माणूस आजारी कधी पडतो,
ज्यावेळेस त्याला पाहिजे तेवढे अन्नद्रव्य मिळत नाहीत, इम्युनिटी पॉवर कमी झाल्यानंतर.
तुम्ही जास्त करून कमी झाली तर तुम्ही जास्त करून जर बाहेरचं जेवण करत राहिला किंवा सतत तुम्ही जर बाहेरचं खात राहिला, तुम्ही घरचं जर जेवण कमी केलं तर तुम्ही काय होणार, आजारी पडणार.
हो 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 आजारी पडणार.
तसंच ह्याचं काम आहे की तुम्ही जास्त करून तुम्ही झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवा, झाडाला सुदृढ बनवा, झाडाची कॅनोपी व्यवस्थित ठेवा, झाडाची मुळी स्ट्रॉंग करा, झाडाला जो आहार देता ते कुठला आहार देता त्याच्यावर जरा तुम्ही थोडं लक्ष देऊन त्याला चांगला आहार द्या.
हो.
आणि त्यानंतर तुम्ही तुम्हाला तर म्हणलेलं आहे की झाडाच्या बुरश्या जर कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला पहिलं एक आपण संरक्षण कवच जे म्हणलं तर एक आपलं ramaagrotechचं बायो इन्व्हर्टर आणि nim_karanj द्राक्ष स्पेशल इनबिल्ट फॉर्म्युलेशन, ह्या दोन जर प्रॉडक्टचा यूज केला तर तुम्ही आता ह्या इथं आपण उदाहरण देऊ शकतो की सुरुवातीपासून असे बरेच शेतकरी आहेत की ज्यांनी द्राक्ष स्पेशल nim_karanj आणि आता हे सध्या आता आता बायो इन्व्हर्टर आपण आता ह्या सीझनपासून लोकांना देतोय.
इन्व्हर्टर. हो. बायो इन्व्हर्टरचा. बरोबर. हम्म.
हे एवढं जर केलं तर तर झाडाला मला वाटत नाही की जास्त फवारणी घ्यायची गरज पडेल.
एकंदर सांगण्याचं तात्पर्य शेतकरी मित्रांनो की तुम्ही ramaagrotechच्या औषधांचे प्रोडक्टचा वापर योग्य वेळी करून तुम्ही कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन आणू शकता. तुम्ही मार्केटिंग करा, अगोदर बेदाना करा, कोणतंही पीक घ्या तुम्ही ह्या दोन्हीपैकी, त्याच्यासाठी तुम्हाला लागणारं जे काय औषध आहेत ह्याचा जे काय भरमसाठ खर्च आहे ती तुम्ही ramaagrotechच्या माध्यमातून कमी करू शकता.
भरमसाठ खर्च जर भरमसाठ खर्चाविषयी जर बोलायला गेलं तर तुम्ही प्रत्येक गोष्ट कंटेनवर करता, प्रत्येक रोगावर करता.
बरोबर. हो,
मग मी तो आपण काय केलेलं आहे, फक्त रोग कशामुळे येतात तर बुरशीवर आपण मुळावर आपण त्या अटॅक करू.
बरोबर,
जर मुळावर जर अटॅक केलं तर तुम्हाला इतर वेगवेगळ्या फवारण्या करायची गरज पडत नाही.
गरज पडणार नाही,
एका फवारणीमध्ये तुमचं सगळं रोग कंट्रोल होऊ शकतात.
कंट्रोल होऊ शकतो. तर आता आपण बघितलं की जसं की राहुल सरांनी आपल्याला लागवडीपासून काड्या तयार करण्यापर्यंत मार्गदर्शन केलं किंवा ह्या सगळ्या गोष्टीचा कोणत्या पिकाचा कोणत्या म्हणजे स्टेजवरती कुठल्या प्रोडक्टचा वापर करायचा, त्याचा फायदा काय होऊ शकतो किंवा अंतर वगैरे ह्या सगळ्या गोष्टीवरती मार्गदर्शन खूप चांगल्या पद्धतीने केलं. तर खरंच मनापासून तुमचा धन्यवाद राहुल सर.
धन्यवाद तुमचं पण. तुम्ही पण असे प्रश्न विचारले की जे शेतकऱ्याला, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जे भेडसावतात, म्हणजे सतत त्यांना जे अडचणीला अडचणी येणारे जे क्वेश्चन आहेत ते तुम्ही विचारल्यामुळे त्यांना बी एक माझ्या मते असा त्यांना बी असा एक फायदा होईल की त्यांच्या मी शंभर टक्के सांगू शकतो की त्यांच्या खर्चात बी बचत होणार म्हणजे होणार आणि उत्पन्नात वाढ होणार.
बचत होणार, वाढ होणार.
जे तुम्ही प्रश्न विचारले ते शेतकऱ्यांच्या बरेच समस्या ह्या समस्या आहेत की कुठल्या कुठल्या गोष्टीला काय समस्या आहेत ते आपण सविस्तर माहिती दिलेली.
आणि तरीही शेतकरी बांधवांना तुम्हाला याच्यामध्ये अजून काय अधिक माहिती पाहिजे असेल किंवा तुमच्या अजून काही शंका असतील तर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवरती कमेंटमध्ये तुम्ही तुमच्या शंका मांडू शकता. या पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला त्या शंकेवरती तुमचं नक्कीच निराकरण केलं असेल. तर एवढ्यापुरतं या एपिसोडमध्ये आपण थांबूया. जय हिंद, जय ramaagrotech.
जय ramaagrotech.